धर्म तुम्ही पाळलेला आहे, राष्ट्रवादीसोबत तुम्ही युती करून आता निवडणुकीला सामोरे जात आहे, पण भाजपने स्वबळाचा नारा दिलाय, इथं मित्रपक्षांना सोबत घेतलंच नाही आहे.
हे आता किती हास्य चाललंय महाराष्ट्रामध्ये, पुण्यात काय चाललंय, पिंपरी चिंचवडमध्ये चाललंय, ठाण्यामध्ये काय चाललंय, कल्याण डोंबिवलीमध्ये काय चाललंय, तुम्ही सगळे पाहताय. आज रोज महायुतीच्या राज्याच्या सत्तेत बसलेले लोक किती एकमेकांवर आरोप करतायत, म्हणजे किती खालच्या दर्जावर आरोप चालू आहेत आपण बघताय. कुणाकुणाची निष्ठावंतांची कशी शेवटच्या क्षणाला तिकीटं कापली आणि किती लोक आज खुद्द त्यांचे जे जुने कार्यकर्ते होते ते किती चिडलेले आहेत. आणि म्हणून लोकांना आज ह्या सगळ्या म्हणजे एकीकडे तुम्ही रोज मांडीला लावून मांडी बसायचा कॅबिनेटमध्ये आणि दुसरं महानगरपालिकेमध्ये रोज आरोप पण करायचे, हे लोकांना काही पटलेलं नाही. लोक मला वाटतं महानगरपालिकेच्या मतदानाच्या दिवशी त्याला चोख उत्तर देतील.
या निवडणुकीत बाहेरून आलेल्या लोकांना भाजपने तिकीट दिलेले आहेत, अनेक भाजपचे निष्ठावंत नाराज आहेत.
नाही, चांगलं आहे, म्हणजे भाजपचं काँग्रेसीकरण झालंय असं म्हणलं तर हरकत नाही, कारण अनेक काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांना त्यांनी घेऊन तिकीटं दिलेत आणि म्हणून त्याचं आत्मपरीक्षण भाजपने करावं, आमचं काही म्हणणं नाही. आणि म्हणून बाकी तर काय त्या ठिकाणी मी बोलणार नाही. काही लोकांना पक्षाचे उमेदवार पण मिळाले नाही, काही लोक ठीक आहे वेगळ्या पद्धतीने इलेक्ट, जे काय असेल महाविकास आघाडी म्हणून आम्ही प्रामाणिकपणे जनतेसमोर जातोय आहे, ते कार्यकर्त्यांच्या आणि लोकांच्या जीवावर आम्ही ही निवडणूक लढणार आहोत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.